नमस्कार पालक हो. बराच वेळा मला पालक असा प्रश्न विचारतात की सर, आपल्या काळामध्ये अबॅकस कुठं होतं? मग आज खरोखरच मुलांना अबॅकस कोर्स करणं गरजेचं आहे का? तर तसं पाहिलं तर खूप चांगला प्रश्न आहे. पहा, मी एक उदाहरण सांगतो. माझ्या आजोबांचे एक मित्र होते, ते त्यांच्या काळामध्ये MA झाले. MA झाल्या झाल्या लगेच त्यांना 3 कॉलेजमधून जॉबची ऑफर आली. त्यांनी एका जॉबचा एक स्वीकार केला आणि प्राचार्य पदावरून रिटायर झाले. तसेच माझे वडील सर्वसाधारण 1986ला डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर झाले. त्यानंतर लगेचच ते गव्हर्नमेंटमध्ये इरिगेशन डिपार्टमेंटला इंजिनियर म्हणून जॉईन झाले आणि ते शेवटी डेप्युटी इंजिनियर या पदावरून रिटायर झाले. पण पहा, आज ती परिस्थिती आहे का? आज स्पर्धा खूप वाढली आहे. आज अगदी degree, diploma, D.Ed, B.Ed करून अनेक विद्यार्थी मुलं मुली हे बेरोजगार आहेत. तर आज स्पर्धा वाढलेली आहे, त्यामुळं वेगळं स्किल मुलांकडं असणं निश्चित गरजेचं बनलेलं आहे. तसेच पहा, जेव्हा आपल्या काळामध्ये अबॅकस नव्हतं त्यावेळेला सर्वच मुलं अबॅकस न शिकलेली होती. पण आजच्या काळामध्ये अबॅकस कोर्स मोठ्या प्रमाणावर अनेक मुलं करत आहेत. तर आपली मुलं जेव्हा मोठी होतील, स्पर्धेला तोंड देतील, त्यावेळेला निश्चितच अबॅकस झालेल्या मुलांसोबत यांना स्पर्धा करावी लागणार आहे. आणि निश्चित कॅल्क्युलेशन्स फास्ट होत असल्यामुळं, ब्रेन डेव्हलपमेंट होत असल्यामुळं अबॅकस शिकलेली मुलं एक पाऊल पुढंच असणार आहेत. त्यामुळं सर्वच विद्यार्थ्यांनी अबॅकस कोर्स करणं ही आज काळाची गरज बनली आहे.